तर मुंबई गोवा महामार्गावर जगबुडी नदीच्या पुलावरती कंटेनरचा अपघात झालाय. काल संध्याकाळच्या सुमारास गोव्याच्या दिशेने जात असताना महामार्गाच्या गलथान कारभारामुळे कंटेनर चालकाला रस्त्याचा अंदाज न आल्याने चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटले आणि समोरच्या व्यक्तीचा जीव वाचवण्यासाठी त्याने गाडी दुभाजकावर आदळत नियंत्रित केली. सुदैवाने चालकाच्या प्रसंगावधानामुळे यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र सदर कंटेनर जगबुडी नदीमध्ये पडताना थोडक्यात बचावला असल्याचं दिसून येतंय. महामार्गाच्या कामात जगबुडी नदीच्या बाजूला असलेला उड्डाण पूल चुकीच्या पद्धतीने असल्याचा फटका वाहन चालकांना बसत असल्याचं अनेकांनी म्हटलंय आणि याचा प्रत्यय आता या ठिकाणी आजवर 20 अपघात होऊन अनेक मोठ्या गाड्यांना अपघात झाला असल्याचं देखील आता बोललं जात आहे.
चालू. आज आपण उभे आहोत खेड तालुक्यातील मुंबई गोवा महामार्गाची इथे. आज तुम्ही बघू शकता, आज हे दुसऱ्या महिन्यात हे ज्या ठिकाणी गेल्या महिन्यात कंटेनर पलटी झाला होता तिथंच हे दुसरं ॲक्सिडेंट झालेलं आहे. ह्या गाडीचा चालक हा आहे. समोरून येणाऱ्या गाडीला वाचवण्याकरिता त्यांनी स्वतःची गाडी आज या पद्धतीने इथं ठोकलेली आहे, समोरच्या व्यक्तीचा जीव वाचवण्याकरिता. मुंबई गोवा महामार्गावरती खेड तालुक्यात जे KTIL कंपनीचं काम चालू आहे त्या KTIL कंपनीच्या विरोधात आम्ही वारंवार पत्रव्यवहार केला असून गव्हर्नमेंटचे अधिकारी कोणत्याही प्रकारे इथं लक्ष देत नाहीत, सेफ्टीचं कोणतंही काम करत नाहीत. गेल्या वेळी सुद्धा आम्ही सर्व ग्रामस्थ इथे एकत्र येऊन आम्ही त्यांना निवेदन दिलं होतं, तरीसुद्धा KTIL company कोणत्याही प्रकारचं इथं सेफ्टीचं नियोजन करत नसल्यामुळे हे वारंवार अपघात होत आहेत. हा ड्रायव्हर आज इथं उपस्थितीत आहे. समोरनं गाडीला वाचवण्यासाठी स्वतःची गाडी त्यांनी तिथं ठोकलेली आहे. ट्रक ड्रायव्हर, हेवी व्हेकल किती स्वतःचं नुकसान करून घेणार, याला सर्वस्वी जबाबदार KTIL कंपनीचा मालक आणि हे अधिकारी हे जबाबदार असतील. येत्या 15 ऑगस्टला आम्ही सर्व ग्रामस्थ KTIL कंपनीच्या विरोधात उपोषणाला बसणार आहोत. धन्यवाद.